हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. रात्री एकला कणसं खाण्यात आलेली होती कणसं, आणि एक पॅन्थरसाठी ठेवलेलं होतं, गरम होतं म्हणून ठेवलं होतं, ते तसंच राहून गेलं. म्हटलं आता तो पण झोपला, उठवायला नको, आता सकाळी देणार होते. सकाळच्या दिवसाची सुरुवात झाली. आज सातला मी उठलेली आहे. लेट झोपले आणि लेट उठले. जेव्हा उठले तर उठले, लवकर उठले तर उठले, जे असेल ते रिअल रुटीन मी शेअर करत असते. पण काल ना जेव्हा मी बोलले की बाबा हा रात्री आम्ही दोन वाजेपर्यंत जागतो, काम करतो आणि त्याच्यानंतर पुन्हा आणि माझं रुटीन सकाळचं लवकर उठून ठरलेलं असतं. तर मला ना एका ताईचा म्हणजे कॉल आला. माझं आणि तिचं बॉन्डिंग चांगलं आहे बघा, आणि खूप दिवसापासूनची ओळख आहे, असं नाही की हे नाही आहे. त्यावेळेला तिचा असा प्रश्न होता की आज तुम्ही पैसा कमवचाल, पण जर तुमच्या हेल्थला काय झालं आणि त्यामुळे हेल्थ बिघडली तर तो पैसा दिला तरी हेल्थ माघारी येत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे हेल्थ, आणि त्याच्यासाठी योग्य झोपणं गरजेचं आहे. स्वतःकडे तुमच्या तर कमेंट असतातच, पण त्याने त्यांच्या आयुष्यातला अनुभव थोडासा मला सांगितला. आणि जेव्हा ते मी ऐकत होते ना, म्हणजे कधी पण सांगते, आपण एखाद्याला ज्यावेळेला असं बोलतो ना आणि बोलण्यातून आपल्याला ते कळतं की बाबा याचे दुष्परिणाम किती आहेत, त्यावेळेला ते डायरेक्टली आपल्या मनाला लागतात किंवा डायरेक्टली आपल्या मनावर परिणाम करतात. म्हणून मी ठरलेलं होतं की लेट झोपलं लेट उठायचं, उठण्याचं टेन्शन घ्यायचं नाही आजपासून. लवकर झोपलो लवकर उठायचं रुटीनमध्ये. पण माझं रुटीनच असं आहे, माझं चारचं आहे, पाचचं आहे किंवा सहाचं आहे, मग लेट झोपलं तरी मी तेव्हाच उठणार तर नाही. या गोष्टी बंद करायचं, काम करायचं, मेहनत करायची, कष्ट करून पैसा कमवायचं, सगळं करायचं. पण मेन म्हणजे ही गोष्ट, कारण त्या ताईंचा जेव्हा मी अनुभव ऐकले किंवा सगळ्या गोष्टी मी ऐकल्या ना, त्यावेळेला मला खरंच ते जाणवलं की आपण खूप चुकीचं करतो.
तर आता थोडंसं घरातलं काम झालं, थोडंसं पूजेचं काम झालं, थोडंसं स्वयंपाक झाला आणि थोडंसं बसले होते. त्यावेळेला माझ्या माझ्या पण मनात असं विचार आला, आणि ही गोष्ट खरी आहे बघा की आपण जेव्हा स्वयंपाक करतो किंवा आपण कुठलंही असं काम करतो किंवा आपण बाहेर जातो, भरपूर वेळाला असं होतं ना की आपण फेसवॉश वगैरे करत नाहीये किंवा आपल्या स्किनकडे, चेहऱ्याकडे आपण लक्ष देत नाही, तसंच आपण आपलं रुटीन जे आहे ते चालू ठेवतो. कधी कधी एक्सरसाइज वगैरे केल्यानंतर सुद्धा आपलं कितीच त्वचा अशी वेगळी होते बघा, घाम येणं म्हणा, एकदम चिपचिपी म्हणा, आणि त्यावेळेला सुद्धा आपण जर ते स्वच्छ नाही धुतलं, फेसवॉश नाही केला, व्यवस्थित जर आपल्या त्वचेची काळजी नाही घेतली तर त्याचं आपल्यासाठी जे बेनिफिट असतील ते खूप वाईट असतात. त्यामुळे ना आपल्याला प्रॉब्लेम जे आहे ते असे होतात की बघा, काही लोकांचे प्रॉब्लेम जे असतात ना ते अनुवंशिक असतात. म्हणजे आईला असतं, म्हणजे आजीला असतं ते आईला येतं, आईला असतं ते मुलांना होतं, हे एक अनुवंशिक असतं. असं काही नसताना जेव्हा आपल्याला काय होतं तेव्हा लक्षात ठेवा की आपण काही गोष्टी दुर्लक्ष केलेला असतो. फक्त सांगणं एवढंच आहे की असे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याला दुर्लक्ष करू नका. दुर्लक्ष केल्याने खूप सारा तोटा होतो, त्यामुळे कधीही त्या गोष्टीला दुर्लक्ष नाही करायचं. दुर्लक्ष करून सुद्धा सांगते की खूप साऱ्या गोष्टी आपण कंट्रोलमध्ये आणू शकतो. म्हणजे माझं होतं तसं पहिला, मी भरपूर साऱ्या गोष्टी दुर्लक्ष करायचे, पण जसं माझ्या आयुष्यात क्युअर स्किन आलं, कारण मी दोन वर्ष झाले क्युअर स्किनशी जोडलेले आहे, तेव्हापासून मला ना असे काही प्रॉब्लेम जाणवायला लागले किंवा असे काय असेल ना, मी लगेच त्यांना चॅटिंग करते, लगेच त्यांची अपॉइंटमेंट जी असते ती माझी महिन्याची ठरलेलीच असते, त्याच्यामध्ये मी लगेच त्यांना विचारते की बाबा हे कशामुळे ते कशामुळं. म्हणजे मला खूप साऱ्या गोष्टी त्यांच्यामुळं कळल्या, त्यांच्यामुळं मेंटेन राहणं किंवा बॅलन्स ठेवणं हे त्यांच्याकडून कळालं. थोडा रिझल्ट जो आहे तो जाणवायला लागला. मला रिझल्ट जाणताना विचार केला की अरे हे काम करतंय, आपण याच्यासोबत कंटिन्युअली राहणं गरजेचं आहे. आणि मग तिथून जे काय असेल ते मी योग्य पद्धतीने घेतलं आणि अजूनही घेत असते. रिझल्ट खूप छान आहे. जे आहे ते डाउनलोड केलं. त्याच्यानंतर तिथं खूप सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते. आपल्याला दोन फोटो मागते, एक फ्रंटचा आणि एक साईडचा. हे जेव्हा आपण दोन फोटो देतो त्याच्यावरती अभ्यास केला जातो की ड्राय आहे, ऑइली आहे, कसे आहे, काय आहे. त्यानुसार मग खूप सारे चॅटिंग केलं जातं, तुमचे प्रॉब्लेम्स वगैरे सगळे जे आहे ते ऐकून घेतले जातात आणि मग तुम्हाला छान असं किट जे आहे ते रिकमेंडेड केलं जातं. आणि किटचं पण जर बघायला गेलं तर बघा, ज्याची जशी स्किन, काही जणांची स्किन खूप जास्त डॅमेज झालेली असते, त्याच्यासाठी चौदाशे पासून दोन हजारापर्यंत प्रोडक्ट जे रेट जे आहेत ते आहेत. आणि हे सगळं फ्रीमध्ये आहे, याच्यासाठी कुठले पैसे वगैरे पे करायचे नाही. जेव्हा तुमच्या स्किनचा अभ्यास करून तुम्हाला जेव्हा प्रोडक्ट रिकमेंडेड केलं जातं तेव्हाच तुम्हाला पैसे भरायचे आहेत. तोपर्यंत कुठलीही तुम्हाला केस पेपर काढायचा नाही आहे, कुठेही वेळ काढून जायचं नाही, कुठे लाईनमध्ये उभं राहायचं नाही, म्हणजे कुठलीही झंझट नाही. माझा बिफोर आणि आफ्टर तुम्ही बघू शकता. ज्यावेळेला मी क्युअर स्किनचे नव्हते त्यावेळेचा माझा रिझल्ट आणि आताचा रिझल्ट याच्यामध्ये भरपूर बदल आहे. सांगणं एवढंच आहे की राईट प्रोडक्ट वापरत जावा. राईट प्रोडक्ट वापरत जावा म्हणजे काय, जे तुमच्यासाठी गरजेचं आहे, जे तुम्हाला आणि तुमच्या स्किनला सूट होईल ते वापरा. आणि ते कुठं होतं, क्युअर स्किन मध्येच होणार आहे. आणि यांची अजून एक गोष्ट मला आवडली की यांचं ना महिन्याला फ्री चेकअप असतं. महिन्याला समोरून कॉल येतो, सांगितले जाते की तुमचं चेकअप होणार आहे, मग टाइम डेट फिक्स करून तुम्ही त्यांच्याशी खूप सारे चॅटिंग करू शकता. कधीही एनी टाइम कुठलाही प्रॉब्लेम आला तर तुम्ही त्यांना बोलू शकता. क्युअर स्किन ॲपची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सोबत कमेंटमध्ये पिन केलेली आहे. जर तुम्हाला वाटलं की खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत आणि तुम्हालाही क्युअर स्किनशी जोडायचं आहे तर तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर किटच्या मागं शंभर रुपयाची सूट हवी असेल तर माझा coupon code P R A N J L Pranjal शंभर हा जर माझा कुपन कोड वापरला तर तुम्हाला शंभर रुपयाची सूट मिळेल.
अरे बाबो.
ठीक आहे, आत्तो आली, आत्तो आली, ये तू आत्ताला पहिल्यांदा बघतोय. ठेव जात नाही.
ए अरे काय तमाशा बाबा, वळव आपली गाडी. काय वळव आपली गाडी. यांनी लय तमाशा चालवलाय.
काय झालं, बरं आहे?
हा.
या.
काय रे?
चला. ए पिल्लू.
अरे छोटे भारी.
छोटी भारी भारी येते आपल्याला, कुत्रीच कुत्री येते.
मग यावा की नाही यावा बघ की बाई.
ए बाबा थांब ए.
डोकला डोकला.
यावा का नाही यावा,
तुझ्यासाठी आम्ही रात्र करतोय पण माझ्यासाठी जागी.
आतमध्ये एंट्री केलेली आहे.
बापरे, खूप इच्छा होती त्यावेळेला यायचं, करत मिस झालं.
हा हा मीच झालं. हे छोटू ग कसलं भारी आहे.
होय.
बस.
तसं काय मॅच पाक केले सगळे योग्य उचललं.
आरू ग, आरू कुठे गेला? आरू कुठे गेला?
तो आवरायला गेला.
काय करायला? आवरायला?
हम्म.
हा बसा बसा.
किचन मध्ये काय करताय पहिला?
आणि मला हात धुऊ दे ना.
आज दे लगेच तुला पाणी.
दादा कुठे गेलं? दादा
आधी पाणी पी बाळा, हात नको.
दे जरा पाणी. ते बाबू चल. घे जरा पाणी. काय कर इथं पाल टाकायला बस.
बघितलं का किचन मध्ये काय आलं ग तुझं?
अगं तीन वाजेपर्यंत जागा आहे आणि पहाटेच्या ना मी यायच्या टायमाला झोपा लागल्या त्या,
हे दोन पंपकिन मिळाले.
झोप लागली.
काहीच पत्ता नाहीये.
आता मला कुठे गेलं होतं?
आणि नंतर दसले उठले, पहिला फोन लावला.
आ?
नाही, खूप. आम्ही पण काय केलं येताना पण म्हणजे ट्रेन मध्ये आता आम्ही तर पहिल्यांदाच आलो एवढं लांब एकदा
आवरायला लागलं ना, शाळेत जायचंय. अरे वा, हे मला किचन मध्ये जाऊ दे.
होय नाही आला.
पण नाही. नाही नाही एकदा पण नाही.
हा मला म्हणते किचन मध्ये यायचं.
अय्यो, अरे तू पण चालली शाळेत?
हे.
हो ग.
तो बोलतो एक्झाम आहे, म्हणलं एक्झामला काय
सगळेच चालले हा ना,
या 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 इकडे, या या इकडं,
सगळेच चालले शाळेत.
केवढी उंच झाली ग तू?
ये इकडं, ये बघ ना,
बघ ना.
नवीन टीचर,
ये ये छोट
दादा, एकदा असं फिरवून घे एकदा.
नवीन ना
दादा दादा. हा अहो कसलं गुणाचं साहेब आहे.
बसा पहिला.
हे लय कोणाचं आहे ते पिक्चर सुटत नाही.
खरं कसलं कसलं भारी बघ ना.
ठीक आहे ठीक आहे, कोण आले ते? कोण आहेत सगळी?
कोण आलं?
इथे बस, बस इथे बस, थंडी वाजते त्याला.
मला त्याशी दोन आले, मला तुला दोन भाज्या आलेत. बघितलं का आता? बघ कसं हुशार आहे, कसलं हुशार आहे. बंद कर, बंद कर, बंद कर.
ए तिथे बस तू, या पाणी देते.
बोलते बारीक झाली ती आहे ना, बारीक झाली, खरंच बारीक झाली.
हो हो, तब्येत कमी झाली तिची. पाणी घेतलंय कोणाला पाहिजे आणि बस.
मला पाहिजे मला
ऐ गे, तुम्हाला पण कुत्र्याचे येड आहे?
लई
होय, इथं ठीक आहे, डझनभर मिळतील, डझनभर.
ये पोरी कसलं भारी ते आहे ना, कसलं भारी बघ ना ग. आणि असं मायाळू आहे, लगेच दिसायला कसलं मायाळू आहे ते. बघ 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 बघ, नुसतं मागं मागं फिरतोय भारी.
हा. आता कुठेही जाऊ दे, तो येतोय माग लगेच.
गुणाचं आहे ग. मी त्या परवाच फोन बोलले आहे ना तुला सोना, म्हणजे खूप दिवस झाले तर असं भारी, म्हणजे एकदम पॉझिटिव्ह आहे
लय गुणाचा आहे, लय गुणाचा आहे.
माहिती आहे ना.
ते असं.
ऐ, ते कसं उडवत
हा ए ते किरण गेलं का? चला ए चला ए पोरी चला या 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 या.
दादा कुठे गेले दादा?
लगेच
बाहेर बाहेर.
दादा दादाच्या नावा लागली ओरडायला. चला ते अजून बाहेरच चाललंय बाई, ते बघ अजून तेच चाललंय भेटायचं का.
चहा घे पहिला, चहा घेऊन निवांत आंघोळ्या पांगोळ्या निवांत. पुन्हा चहा घे पहिला.
हो
जरा तब्येत आहे ना तुझी आता जरा बरी वाटते मला.
अरे तुला घ्यायचं काळा घ्यायचं
खरंच काय?
होय
मग काळा देऊ थोडा, काळा देते बरं थोडा.
Thank you.
ठीक आहे, उठ.
ए तुला घे.
काय देऊ? काळा देऊ? करू काळा? ह्या दोघांचं काय झालं?
अगं
दादा तुम्ही सगळे असला आम्हाला कळलं नाही, आम्हाला सांगायचं.
हा.
अगं आंघोळ करायची ना, तर मग त्या कालचा मेकअप केलेला,
हा.
कालचा मेकअप उतरून जाईल.
दाढी केल्यावर तो आंघोळ केल्या उतरून जाईल, मग आंघोळच नाही करायची असं.
आजचे दिवस नाही करायचं.
त्यांना ना काल आधीच्या घराकडे गेलते आणि तिथं मुलं गाठ पडलेली,
हा
हा.
त्यांना प्रश्न काय विचारला विचारा.
हा
काय विचार?
हे चेहरा माझा उजळलाय ना.
हा.
काय लावायलाय तू?
आई ग.
काय लावायलाय तू?
अरे वा. नाही उजाळ भाऊ आता आता नाही
नाही.
हा
हा, पहिला
राहिले बघ, काळ अजिबात नाही.
ती जी क्रीम आहे ना आई, वांगाची क्रीम आहे ना, मेघाची मेघाची क्रीम भारी आहे.
मेघाने मेघाने दिलेली ना. हा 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 खरंच हा.
त्यांना तर एवढा रिझल्ट छान आलाय ना.
हा, नाही अजिबात नाही राहिलं,
मग
नाहीच राहिले
किती
लई राहिलं होतं.
भरपूर.
काळं होतं. दादा तुम्ही पण यूज करा,
हा मी तिला सांगते की द्यायला
वेल्डिंगचं काम करायला पहिला
तुम्ही पण यूज करा,
पाठवायला. हा
जे काळे.
दीदी
कारण तुम्हाला रिझल्ट समोर आहे. किती वेल्डिंग ना किती त्रास.
मला तर ॲलोवेराने किती कंप्लीट झालेलं आहे माझं.
हा पण त्यांना फास्ट होणार.
आहे ना, सांगते की ती मला
हो खूप फास्ट होणार.
झालं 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 तर झालं बोल.
मेघा मला बोलते ऍड्रेस पाठव.
हित हिता आहे त्यावर मागून घेऊ का?
लय मोठ
आज मागवलं ते तू जाईपर्यंत येईल.
चला मागवेल.
लय मी लय मोठी ऍड करून टाकेल जर मी गोरा झालो ना शपथ म्हणजे.
हा
हा
झालं तर झालं तर.
झालो तर पैसे परत नाही तर मग कंपनीचे.
नाही नाही ठीक आहे.
क्रीमचे का?
काल कालच्या याने थोडस उजळलंय, आजच्या दिवस राहील, आता उद्या परत आपल्या आपल्या आपल्या.
मला मला कोण मला कोणतरी बोललं ना तुम्ही गोरे झाले कोण?
हा रात्री कोण आदेश बोलला.
आदेश
हा आदेश बोलला.
नाही तुमचं पहिल्यापेक्षा लय फरक झालाय.
मला आदेश बोलला, काका तुम्ही गोरे झाले.
अगं ते ॲलोवेरा तर पूर्ण केलं डाग एकदम, काय डाग पूर्ण केलं.
हा पण ती मेघाची क्रीम वापरली ना, आता ह्यांचं किती दिवसात गेलं बघितलं का तू?
बरं झालं, तुझ्या एवढा काळा नव्हतो म्हणला मी. तो लागला हसायला.
नाही क्लीन झालं भाऊ चेहरा एकदम.
खूप ते मला मगाशी ना मी मेकअप कर, हा तू थापून पांढरी झाली, मी बघ काय न करता झाले, मगाशीच म्हणले मला.
नाही क्लीन झालं एकदम, क्लीन झालं. हा हा.
मी पण काही नाही लावत चेहऱ्यावर.
हा आणि ॲलोवेरा कोण लावतोय
आणि आता
आता संपला आलेलं
संपला ना बाई आता.
आता ती?
दीदीनं कोरियावरून एवढी डबी माझ्यासाठी आणेल गोरो
ह
अडीच तीन हजाराची.
गोरवायला.
मग गोरवायला.
हा ते अगं ते गोगलगाय असते ना,
पण ती काय होईल का ते? छे.
हा
गोगलगायचं चिकट चिकट नाही का असते ते,
गोगलगायचं त्याच्यापासून ती
हा.
कोरियन लोक तेच लावतात, गोगलगाय सोडतात चेहऱ्यावर.
क्रीम बनवतात ते.
काय सांगते?
हा
तिने ती क्रीम आणली आम्हाला, पण मी लावली माझा चेहरा सुजला त्यांनी, म्हणजे मला सूट नाही झाली, म्हणजे मला गोरवायची गरज नाही ग.
नाही मग ती गोगलगाय लईच बारीक असेल. ती गोगलगाय बारीक असेल, एवढे मोठे चेहरे उघडं बसले मी.
नाही ज्याला गरज नाही ना त्याला ती सूट नाही होत आहे.
असं पण आहे.
हा हा मग आता याच्यापेक्षा अजून किती पाहिजे, बस झालं एवढं.
हा मग आता ही
बास झाली, भरपूर आहे.
कुठली ती वांग वांग्याची क्रीम आहे ती पण दे.
पूनमची पूनमची तब्येत आता व्यवस्थित झाल्या नाही?
मेघाकडे येते, मेघा हा
आ- आई पूनमची तब्येत व्यवस्थित झाली आता.
नाही, ऐका,
अगं ऐका.
आता बरी झाली ना.
हा
मी जाऊन देतो बाहेर.
पूनमची तब्येत मस्त झाली.
आ, काय म्हणली? अगो बाई ग, चिक्या चिक्या म- लय प्रेमात पाडून घेतोय चिक्या.
हे खूप भारी आहे पण खरंच लय भारी ते.
आई वाकून तर बघ ते कसं बसलंय. हे बघ.
अगं बाई ग, चला चला या या या.
आतून खाऊ आणलंय.
हा खाऊ आणला या. पहिले शिरूला यायचं, आता याच्यासाठी. चला या. ते बाकी दोघांना नाही कधी खाऊ आणला. या या या. हा?
अहो ते नाही
हा, आम्हाला पाहिलं
तो
तो एक कान खाली वर करतोय.
हा हा वर.
तिला आला बर का, तिचा आला झटकन कान वर केले, पाहिलं, हो हो केलं, गेलं निघून लगेच.
तो दादा वर गेला, तो दादा आपली गाडी पळव, आपल्या उतरून नाही देत इथं ये.
हा.
ओ रे बाळा, ते भित्र आहे, हे चिक्या माणसातलं आहे.
आई ग.
तर सर्वांसाठी बनवत आहे नाश्ता. तर नाश्त्यामध्ये ना बऱ्याच वेळेला आपण शेंगदाणे ॲड करतो, तर मी शेंगदाणे नाही घातले. मी शेंगदाणे न घालता मी घातलेले होते काजू, थोडंसं मी कांदा घातलेला होता आणि वाटाणा. उपीट जर बघायला गेलं तर उपीटमध्ये बरेच जण गाजर वगैरे ह्या त्या भाज्या घालतात, पण सगळं ते घातलं ना तर ते एक म्हणजे मी पण एकदा दोनदा करून बघितलेलं आहे बरं का. तर ते असं पुलाव वगैरे असतं ना, असं काय बाई टेस्ट वेगळीच लागते, गाजराची पण येते, सगळ्या भाज्यांची पण येते. पण तुम्हाला प्रॉपर उपीटची जर टेस्ट घ्यायची असेल तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये ना भरपूर सारं काय ॲड करू नका. मी करून टेस्ट घेऊन बसलेले आहे, त्याचा अनुभव सांगेन. फक्त वाटाणा तो पण कमी प्रमाणात घाला आणि जास्त प्रमाणात कांदा घाला, जास्त प्रमाणात शेंगदाणे घाला आणि बस चटणी आणि मीठ, म्हणजे आपलं हिरवी मिरचीची चव आणि मीठ एवढं जर झालं उपीट एक नंबर होतं. पण त्यामध्ये सगळं काही घालून जर केलं तर ते उपीट जे आहे ते उपीट राहत नाही आहे, एक प्रकारचं आपलं पुलाव होतं. म्हणून एकदम साधं मी बनवलेलं आहे. आणि हो, तुम्हाला लक्षात आलं असेल की याच्यामध्ये मी जिऱ्याची फोडणी दिलेली नाही. एकदा करून बघा, आम्हाला छान लागलं म्हणून मी म्हणजे याच्या आधी एकदा मी बनवलेलं होतं गडबडीत मुलांसाठी, तसंच चव बरी वाटली म्हणून तेव्हापासून मी जिरं मोहरी टाकायचं बंद केलेलं आहे. आणि हळदसुद्धा टाकलेली नाही आहे. असा पांढरा आपला उपमा असतो ना, असा पांढरा उपमा बनवलेला आहे. बरं, आज आहे वरदलक्ष्मी व्रत. बऱ्याच जणींची सुरुवात सकाळी झाली असेल, पण काही ठिकाणी म्हणजे मला कमेंट आलं होतं बरं का, व्हॉट्सअपलाच होतं की बाबा ताई काही ठिकाणी असं सांगतात की दुपारच्या पुढं मुहूर्त असा आहे, सकाळचीच पूजा वगैरे करा. तर मला एक कळत नाही आहे, पूजा पाठ ह्या गोष्टींसाठी पण मुहूर्त असतो का काय? आजचा शुक्रवारचा दिवस आहे ना, अखंड दिवसात कधीही करा. ते कोण म्हणतंय भद्राच लागतोय, कोण म्हणतं हेच लागतं, कोण म्हणतं तेच लागतं. काय गरज आहे देवपूजा करताना पण एवढं मुहूर्त बघणे किंवा त्याच्यामध्ये वेळा काळा बघायची काही गरज नाही आहे. तुम्ही आरामात बिंदास्त करा. आज आज सकाळपासून म्हणजे पहाटेपासून संध्याकाळी बाराच्या आत वरद लक्ष्मी व्रताची मांडणी कधीही करू शकता. साधी करा. आता सध्या यूट्यूबमुळं खूप गाजावाजा करतात बरीच जण, खूप साजर संगीत पूजा हे बघा, ती पूजा पण काय वाईट म्हणत नाही, त्याने प्रसन्नता येते किंवा त्याने एक मनाला समाधान मिळतं, छान दिसते. पण तुम्हाला एक सांगते की समोरचा जर तोच करत असेल तर मी पण तेच करणं गरजेचं आहे. हा, हे मुळात डोक्यातून काढा. समोरचा जर बाबा त्याला भरपूर सारं डेकोरेशन करून किंवा कर, आता मा लांब कशाला, माझंच माझ्याकडे काही अशी वस्तू आहेत की मी ज्याच्यामध्ये आणि छान डेकोरेशन करू शकते, पण मी करते म्हणजे ते तुम्हीच करणं गरजेचं आहे आणि तशीच पूजा मांडावी लागते का, तर हे मुळात चुकीचं आहे. साधा तुमचा तांब्या घ्या, त्याच्यामध्ये धान्य तांदूळ भरा आणि त्याची पूजा करा. कारण जे आपली आजची जी पूजा असते ना, याच्यामध्ये पाणी ठेवलं जात नाही तांब्यामध्ये, तर धान्य ठेवलं जातं आणि त्याची आपण पूजा करू शकतो लक्ष्मी माता म्हणून. तसं एकदम साधं करा, जसं तुमच्या घरात आहे तसं करा. कारण यूट्यूबला ना भरपूर साऱ्या गोष्टी आहेत आणि काय बाय भरपूर बघतात आणि मग कमेंट होतात, तिकडं सुरू होतं लगेचच की ताई मग आमचं एवढं नाही आहे किंवा आमची परिस्थिती नाही आहे किंवा आम्हाला एवढा वेळच नाही आहे, मग कसं करायचं, <laughs> मग कसं करायचं. काही करू नका, डोक्यात टेन्शन घेऊ नका, साधं सिंपल आहे तसं आपलं करा, छान, फक्त मनापासून करा. आणि वरदलक्ष्मी व्रत हे जे असतं ते कोण चार शुक्रवार करतं, कोण एक करतं.
चार करणारे पण बेस्टच आहेत, कोण एक करणारं पण बेस्टच आहे. आणि आजच्या दिवसापासून बऱ्याच जणांचं वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात होते. काल पण मी हेच सांगितलेलं होतं, पुन्हा त्याच कमेंट आणि व्हॉट्सअपवरती कमेंट केल्या जातात. तर माझं एक सांगणं आहे की व्हॉट्सअपवरती होता होईल तेवढं फक्त बिझनेस रिलेटेडच बोला आणि तुम्हाला जे काय असेल बोलायचं ते तुम्हाला इकडं ह्या ह्याच्यावरती कमेंट बॉक्समध्ये पाहिजे ते कमेंट करा, त्या सगळ्याची उत्तर मी तुम्हाला देईन. कारण जम्पलिंग होतं मग दोन्हीकडे ना थोडंसं अवघड जातं. असं शेवईपीठ झालेलं आहे, त्याच्यानंतर शिरा झालेला आहे आणि आता चालू आहे सगळ्यांचा नाश्ता.
अडा
करणार काय?
हम्म, हम्म, हम्म.
शिरा ठोका.
नाही, काही घटना घडून गेल्यानंतर करायचं काय?
ओके, सुरू करो बहिणाबाई,
हम्म.
गेले तर आपण आधीच करायचं सगळं.
खावा पटापट पटपट.
भारी झालं उपमा.
एकदम टाईट.
का साडी घालायची जास्त ब्लाऊज नाही ना.
धरा की,
हा.
धरा ना.
आवडला का कलर तुला?
हिचं काय वेगळं, त्यांचं काय वेगळं.
थांब, त्यांचे काय नादाला लागते तू, माझ्याकडे बघत जा. आणि मी तुला फोन मी तुला फोन काय म्हणते माहिती का? काय पण म्हणू, ए मी तुझी आई नाही तर घाबर ना मला तू.
तर माझी साडी आणि ब्लाऊज तयार होऊन आलेला आहे.
हं. हं. आणि ब्लाऊज थोडा शिवलाय वेगळा.
ही साडी मला हा बॉटल ग्रीन कलर भरपूर आवडतोय. परवा मी काढलेली साडी बघ बॉटल ग्रीनची.
काढलेली ती. हा हा हो. आणि जेव्हा ते आणले ना तेव्हा तिला हा कलर आवडले, मी तिला पाठवलेले तर बोलली हा आवडला मला.
हे ब्लाऊज आणायला गेलो तेव्हा, अगं आणायला गेलो तेव्हा
हे हे छान शिवलंय, ब्लाऊज छान शिवलंय.
वर्क हाताने केलं का ताई?
हाताने केलं हे वर्क, हाताने लावले.
मेवणीने एवढं सुनावलं ना मला,
वाव, बापरे, हाताचं वर्क केलंय.
टोटल हाताचं वर्क आहे.
लटकन पण बघ किती छान केलं, मस्त नीट काहीतरी.
लटकन जरा थोडासा वेगळं करायला लागले ते.
वाव, मस्त केलंय ग.
मी बोलले ते सहाची बाई शिवणार, पण त्यांनी नऊची शिवली आणि बोलले थोडे हातात डिझाईन देते, जर नाही आवडलं तिला आपण खोलूया परत, पण आवडेल, चांगलं वाटत
हा, जवळून घ्या ना नीट.
छान घेतली.
है ना, चांगलं वाटत, चांगलं वाटतंय ना.
मस्त आहे. आरी वर्क केलं का तिनं वर्क केलेलं आहे ते.
आणि हे छान वाटते, बॉर्डर छान वाटते त्याला.
त्याला मेहनत आहे की अगं भरपूर बारीक करून.
हम्म, हम्म, हम्म.
लय हुशारी.
तर चला, माझी तर साडी पूर्ण तयार झाली, पिको फॉल परफेक्ट ब्लाऊज. कारण आईला माझा कुठलेच ब्लाऊज आवडत नाहीत, कुठले म्हणजे कुठलेच आवडत नाहीत. तिचं असं म्हणणं आहे की जे तिकडं आहे ते इथं कोणच शिवत नाही, त्यामुळे तिला ते पटत नाही. त्यामुळे तिचं असं असतं की साड्यांचं मात्र करण्यापेक्षा ती ब्लाऊज मीच शिवून घेऊन येते, त्यामुळे ती घेऊन आलेली आहे. परफेक्ट व्यवस्थित आहे. आता घातल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा तो ब्लाऊज कसा आहे, काय आहे. आणि सांगायला गेलं तर ही आहे रक्षाबंधनची भावाची साडी. कॉपर बॉर्डर आहे बघा, बुटीचं वर्क आहे आणि छान असा कलर आहे. हा कलर मला खूप खूप आवडतो. हा म्हणा मोरपंखी म्हणा किंवा असा म्हणजे असे डार्क थोडेसे कलर असतात ना, मला आवडतात. असं चला व्हिडिओ एंड करते. आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.